स्कूलमध्ये?
A B C D E F G H I J K L M N O P.
अगं बाई, इथं काय केलं शिवाजी महाराजला?
अच्छा
कशा?
अच्छा.
अगं बाई अगं बाई तुझे. आणि किचनचा आहे की तो लोखंडी आहे सेफ्टी डोअर. तर आहे ना सव्वा दोन वाजले आणि असं दरवाजा उघडायचा आवाज आला.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण?
मला आता
I hope मस्त आणि मजेत असाल. तर आता परम चालला आहे स्कूलला.
हे बघा, हे बघा, हे कसं होतंय,
पहिले परमची बडबड ऐकून घ्या, नंतर मी बोलते. बोल, काय बोलायचंय?
हे कसं होतंय,
काय झालंय त्याला? काय झालं?
हे हे करायचंय.
बरं, तर आता आहे ना चाललोय आम्ही परमला सोडायला स्कूलला.
आज मला बाबा
पप्पा कुठे गेलेले? इकडे बघ, त्यांना सांग पप्पा कुठे गेले?
कुठेच नाही गेले.
पप्पा कुठे गेले? खरं खरं सांग, कुठे गेले पप्पा?
गेलो प्लेन मध्ये.
एरोप्लेन मध्ये ना?
नाही नाही
हो. आणि मग कसं काय म्हणतो पप्पा मला सोडून दिला, आज मम्मा सोडून दिल तुला.
नाही.
तर शिवायचे पप्पा गेलेले आहेत एरोप्लेन मध्ये. तुम्हाला कोणी सांगितलं? पमाने. तर ते गेलेले आहेत कोलकाता इकडे फिरायला. कुठे गेले? परमला नाही नेलं बरं का फिरायला त्यांनी, परमला नेलंच नाही हो ना.
हम्म.
तर ते गेलेले आहेत तिकडे, त्याच्यामुळे ना थोडंसं माझ्यावर जास्तच कामाचा लोड आहे, कारण सकाळी पण शिवायला सोडायला जावं लागतंय. ते असले तर निदान शिवायचं तरी ते करून घेतात, पण सध्या ये जाय ये जाय खूप आहे. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. मी आता जाते परमला सोडायला आणि शिवायची स्कूल आहे की साडेबारालाच सुटते.
नाही नाही मला बाबा जाणून दे,
काय काय नाही. पप्पा कुठे गेले? तू आता त्यांना सांगितलं ना पप्पा कुठे गेले?
मला बाबा जाणून दे.
पप्पा उद्या सोडून देतील. पप्पा आज येणार आहे ना?
नाही
पोलीस काका आहे का तुमच्या घरी? पोलीस काकांना पाठवून द्या, हा लागलाय परत उद्योग करायला.
नाही
सांगितलं बघ, पाठवा बरं का पोलीस काकांना.
नाही.
मग कोण सोडून देईल तुला?
बाबा
बाई जाऊ दे, तुम्ही नाही ह्याला बॅड बोला सगळ्यांनी, हा बॅड मॅनर्स करतो हा. शिवानी ज
बॅड
ते बघा तो ऍक्सेप्ट करतो.
नाही.
मग काय तू
पप्पांचं पप्पा गुड बॉय,
पप्पा गुड बॉय
मी पण गुड बॉय, पप्पा गुड बॉय.
आणि मी आणि शिवाय बॅड आहे का? हो का? कोण कोण बॅड आहे
शिवाय बॅड, शिवाय
अजून?
मी बॅड नाही.
किती आगाऊ पोरग आहे माझं, बघितलं ना की शिवाय दादा बॅड आहे आणि मी बॅड नाही, जसं का हा एवढा हुशार आहे. चुप बस.
नाही, पप्पा मला
तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, मी सांगते तुम्हाला पुढे कसं आहे काय आहे. कारण जर आता जर बोलली ना की हे एवढं भामटं पोरगं आहे ना, याला लगेच समजून जातं की हिचं पुढचं काय आहे. आणि मग लगेच वाजतो भोंगा, आणि भोंगा वाजला का आम्हाला जावं लागतं कोणत्या काकांकडे? कोणत्या काकांकडे जावं लागतं?
पप्पांकडे.
पोलीस काका. आणि हा, तुमच्याकडे पोलीस काका असतील ना तर आमच्या घरी पाठवून द्या. हां, हो हो नक्की पाठवा. चला तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा.
नाही
शायनिंग बघा, शायनिंग एका मुलाची शायनिंग. ओ
मला चगलत आता.
कोण असं करत होतं?
हे
आज काय शिकवलं स्कूलमध्ये?
A B C D E F G H I J K L M N O P.
अगं बाई, क्यू आर.
अजून पण चांगला
हा अजून पण नाही सांगलं. पप्पा कुठे गेले?
मध्ये.
एरोप्लेन मध्ये. हे पाय कशी शायनिंग मारत पाय पोरग, तेव्हा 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 <laughs> काय असं. अरे स्टोरी कोणती सांगितली आज?
E B C D E F G H I J K
story. चला आता आम्ही थांबलोय दादाला घ्यायला,
L M N O P.
आणि दादाला घेतला का मग जातो घरी. कशा पम्मा? नको ना, ए ए काय.
खाली.
चला त्यांना सांगतो पर्यंत ब्लॉग. आम्ही गेलेलो होतो बाहेर, थोडंसं काम होतं म्हणून. आता आली घरी. बघा घरी येते किती वाजले? आठ. काय बोलायचंय तुला?
मला लागलंय बघा.
ओ बापले, माझ्या पम्माला लागलं. पम्मा आता पप्पा येतील आपले. पप्पा कुठपर्यंत आले सांग ना.
येत आहे.
तर आठ वाजले आणि मला आता करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे काय, आता आम्ही तिघच मायले काय जेवायला. शिवाय काय बनवायचं आपल्याला? शिवाय काय बनवायचं?
मम्मी हे काढ, हे काढ, हे काढ.
नाही बोलायचंय? मोबाईल ठेव. तर बघते आता काहीतरी खिचडी वगैरेच बनवते. आम्ही तिघच आहे, आहो बाहेरच जेवणार आहे. आहो गेले होते दोन दिवसापासून गावाला शिवायला सोडून. कुठे गेले होते रे पप्पा? आला का इकडे?
लागली
ओ बापरे, माझ्या पम्माला शी लागली. <laughs> काही नको करू, जाऊ दे,
लागली मम्मी. चाय लागली आहे, लागली.
नको करू ना. चला मी तुम्हाला थोड्याच वेळात भेटते. आमच्या पमाला आलेला आहे सुसू
चुचू गालेट.
कॉलेट. <laughs> फटकी देऊ का तुला? फटकी.
नाही. तुला
चला, आता वाजत आले सव्वा नऊ. आम्ही तिघच जेवायला आहे म्हणून मस्त केली आहे खिचडी. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत म्हटलं चला थोडा ब्लॉग घेऊया आणि बघूया काय खेळते तू तिथं. शिवाय याचा आवाज कमी कर टीव्हीचा दोन मिनिटं. काय खेळत होती तू?
पाणी.
हे जय जय बापाला काय केलं तू इकडे ये? इथं काय केलं शिवाजी महाराजला?
अच्छा
कशा?
अच्छा.
अगं बाई अगं बाई, तुझे का शिवाजी महाराज?
नाही, माझे मितले.
त्यांना नको नको चिडवू नको. का केलं तू? ओ बापरे, पप्पी घेतली. कोणाचे ते?
माझ्या
तुझे? बाय गा, किती गुणाची आहे ग माझी सोनी.
असं करते बरं अशी वापस.
माझ्या सोनीला महाराज आवडता.
ते काय त्यांची लिपीत आहे. कर ना असं.
थांब, परम घेऊन दाखव एकदा. सरक रे शिवाय, एकदा घे.
पप्पी
अगं बाई अगं बाई.
देवा असं डोक्याला.
चला आता तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच परमने सांगितलेलं की पप्पा गेले एरोप्लेन मध्ये बसून फिरायला.
आता पप्पा येणार रे, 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 पप्पा येणार रे.
नीट ना, अरे नीट ना, हळू. काय बोलू यार मी, हे पोरं लगेच येड्यासारखं करायला लागतात. तर दोन रात्र आहो घरी नव्हते, आम्हाला एकट्यांना सोडून ते फिरायला गेलेले होते.
एक रात्र आम्ही स्वतः झोपला आणि एक रात्र आजी आली तेव्हा
तेव्हा काय घडलं?
आणि ते आम्ही ढगात होतो.
<laughs> तू डागात होता, मी जागीच होती.
हा मी होतो.
इकडून ये, इकडून बोल. आता माझा हात उलटा पडतोय. झालं काय की दोन रात्र
असं नंतर रोजच कॉलेजच्या
आ इकडे तू इकडून
असा असं बघ कडीची
तू इकडून येतोय का? कडी नको वाजवू. तर झालं काय, दोन रात्र आहे ना आहो गेलेले होते. कुठे गेलेले होते रे?
कोलकाता.
येस, तिकडे गेलेले होते. आणि पहिली रात्र आहे ना की आम्ही घरात एकटंच होतो आणि आम्हाला अशी काही भीती पण नव्हती वाटत. का रे?
ए बाई आता चल फू.
काहीच वाटलं नाही है ना? हां, तर आम्हाला भीती पण वाटली नाही, काहीच झालं नाही, काहीच नाही. आणि दुसरी रात्र म्हणजेच कालची रात्र काय झालं शिवाय? काय झालं तर शिवाय ना झोपलेला होता. शिवायला काही आयडियाच नाही आहे काय झालं. तर रात्री ना सव्वा दोन वाजले असतील.
आम्ही दोघं
तर झालं काय असं, आमचे ना म्हणजे दोन लोखंडी दरवाजे, एक आहे टेरेसचा आहे लोखंडी दरवाजा आणि किचनचा सेफ्टी डोअर.
तुला स्टाईल देते.
तू वरती येऊन स्टार दे, वर ये, वर ये.
आणि इथला इथला सेफ्टी डोर
तो काही लोखंडी थोडी, तो लाकडी ना. आणि किचनचा आहे की तो लोखंडी आहे सेफ्टी डोअर. तर आहे ना सव्वा दोन वाजले आणि असं दरवाजा उघडायचा आवाज आला. पहिला आवाज आला तर मला वाटलं काही नाही असेल. आणि हां, आणि दुसरा दरवाजा आला तर मला आणि मम्मीला पण जाग, म्हणजे दुसरा आवाज आल्यावर मम्मी मला म्हणते, हो काय गं काय आवाज येतोय?
वेंब वेंब असेल वेंब.
काय बनवलं?
आणि मग मी तर बापरे थोडीफार घाबरलीच होती.
रडायला आली मी पाहत होतो ना.
काय रडायला नाही आली मी. तर आहे ना मग मी हिंमत केली आणि उठली, म्हणजे काही घाबरली नाही. आणि सगळ्यात पहिले गेली किचनमध्ये.
ओ ओ
आता बोलू देतोय का? किचनमध्ये गेली आणि बघितलं तर किचनमध्ये काहीच नव्हतं, कोणीच नाही आणि दरवाजे पण पॅक. मग मी म्हटलं किचनचा लोखंडी दरवाजा नाही, मग नक्की टेरेसचा. मी जायला लागली वरती, मम्मी म्हणते अगं नको जाऊ वरती, नको जाऊ. मी म्हटलं काय होत नाही. मग मी गेली आणि वरती बघितलं तर वरचा पण दरवाजा बंद. मग मी म्हटलं अरे यार आवाज आला कुठून? आणि आवाज झाला आणि लगेच दोन मिनिटात आणि लगेच आहे ना दोन मिनिटात गुरखा आला शिट्ट्या वाजवत.
आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा
मी म्हटलं अरे गुरखा तर लगेच आला, मग झालं काय?
कोण असतं का गुरखा?
आणि जे रात्री पहारा देतात, हां.
हा, जागते रहो.
आणि काय आमचे जे मागे आहे ना, मागे पण एक बिझनेस मॉल सारखीच आहे, बिल्डिंगच आहे. आणि ए माझा हात काय खराब करतोय तू?
<laughs>
तर तिथे पण असतात वॉचमन.
तू बोलती ना स्कूल मध्ये मॅम रागवता, मग तू स्कूल मध्ये जात नाही म्हणून तुझा करतोय.
आणि ना मग झालं काय, तिथं मागे पण वॉचमन असतात. आणि मग म्हटलं बापरे झालं काय, आवाज आला कुठून आला कुठून? गच्चीचा दरवाजा तर हेच आहे. आणि आमचं जे फ्रंटचं गेट आहे ते पण मी जाऊन बघितलं सव्वा दोन वाजता रात्री.
किती वाजता झालं मग असं?
आणि जे फ्रंटचं गेट आहे ते पण लॉकच होतं, वरचे पण दरवाजे लॉक.
साडे दोनला का?
सव्वा दोन म्हणजे अडीच वाजेच्या आधी,
ए मम्मी, ए रागिनी मॅम विचार तू कितने बजे आते स्कूल से? मैं बोललो साडे दोन. मॅम बोलली पौने दोन क्या?
पावणे दोन नाही अडीच.
हा, अडीच बजले, साडे अडीच.
आणि मग आहे ना थोडंफार जीव घाबरला. आणि हे आहे सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही लावलेले. मग मी C C T V check करत होती.
ये पा ये पा इकडं, ते पा दिसते का कोपऱ्यात?
अरे त्यांना माहिती लावले तू तू दरवा तर सी सी टी व्हीमध्ये मी बघत होते की कोण आलं असेल दोन सव्वा दोनच्या दरम्यान असं, तर कोणीच दिसत नाही.
आणि
मग मी केला आहोंना फोन. मग आहोंना म्हटलं तुम्ही एकदा चेक करा, मला तर काही दिसत नाही सी सी टी व्हीमध्ये कोणी आलं का काय आणि आवाज येतोय, तर कोणीच नव्हतं. ते पण म्हटले की नाही कोणीच नाही सी सी टी व्हीमध्ये बघितलं त्यांनी, एक वाजेपासून बघितलं, कोणीच दिसलं नाही. पण मला अजूनपर्यंत कळत नाही की तो आवाज आला कुठून. आणि हे दोन माकडे इतके ढाळाढूर झोपलेले होते ना, यांना जाग पण नव्हती की काही आवाज झालाय का काय झालाय का काहीच नाही. आणि मग मला जाग आली ना सव्वा दोनला, तर मला काही झोपच येत नव्हती. जवळपास पहाटेचे चार वाजून गेले तेव्हा मला झोप आली.
माझे
वा,
असं काही झालं आमच्यासोबत काल.
त्याला काय त्याला लाव त्याला लाव.
तर असं कोणाकोणासोबत झालेलं आहे की कोण कोण घरात एकटं झोपलेले आहे आणि असा काही किस्सा घडलेला आहे, हे नको डोळ्यात घुसून जाईल, नक्की कमेंट करा. आमच्यासोबत तर आजपर्यंत कधी किस्सा घडला नव्हता, पण काल घडलाय. आणि
एकदा चालला होता एक माणूस आला आणि कोणता काय
तो ओळखीचाच होता तो माणूस, म्हणून तो दरवाजा वाजवत होता. तर असं काही झालेलं होतं काल. आणि इमॅजिन करा, जर माझा शिवाय तेव्हा जागा असता तर बस शिवायची तर अर्धी
बोली स्ट्राईक होईल.
अ बोलू नाही शकत, स्ट्राईक येईल, पाहिलं ना. तर असं काही झालं, पण आज टेन्शन नाहीये.
पण ही जागा नव्हतं मग माझी ती झाली नाही.
हा, आज काय टेन्शन नाही, आज येत आहे शिवायचे पप्पा घरी.
आज ते पण किती बारा वाजता.
नाही रे, दहा साडे दहा पर्यंतच येतील. तर चला मग, असं कोणासोबत घडलंय तर नक्की कमेंट करा. आणि शिवायचे पप्पा जर लवकर आले, हे कार्टून जागे राहिले तर मी नक्की ब्लॉगमध्ये घेईल.
मी ते जागत राहणार आहे, पण आमचा मला तर माहिती नाही. थू
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
बोल
पमा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला बोलशील का?
बोल
इकडूनच शिकून येत रे येड. <laughs> ए तिकडे हो ना. तर चला मग भेटूया अशाच एका छान. काय हो काका बोल.
इकडं बघा.
शी, असं ताप येतो, असं नाही करू. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, Good night.
कंटिन्यू राहा. Good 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 good.